पितृपक्षाचं नेमकं काय महत्त्व सांगितलंय? गोदाकाठावर वेग वेगवेगळे श्राद्धविधी करण्यासाठी गर्दी होत असते.
पितृपक्षामध्ये हे पंधरा दिवस जे आहे, भाद्रपद व वद्य प्रतिपदा ते अमावस्यापर्यंत या पितृपक्षामध्ये ज्या तिथीला ज्यांचे वडील किंवा पुरुष हे स्वर्गवासी झालेले आहेत त्या तिथीला आपले जे मुलं आहे, वंशज आहे, त्यांच्याकडे ते अन्नजल ग्रहण करण्यासाठी त्यांच्याकडे येतात. ही धारणा हिंदू धर्मामध्ये पितृपक्षामध्ये सांगितलेली आहे. आणि त्याचं कारण असं आहे की प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यानंतर त्याच्या अंगावर हे तीन ऋण असतात, म्हणजे त्याचं कर्तव्य तीन असतात. हे तीन कर्तव्य कोणते? एक देवता ऋण, एक पितृ ऋण आणि तिसरं समाज ऋण. देवता ऋण म्हणजे रोज आपण देवताची पूजा अर्चा दर्शन आराधना करतो, ती देवता, त्याच्यातून आपण देवता ऋणातून मुक्त होतो आणि देवताचा आशीर्वाद मिळतो. पितृ ऋणामध्ये प्रत्येक या दोन श्राद्ध असतात मुख्य वर्षातले. एक या तिथीला केलेलं श्राद्ध त्याला महालय श्राद्ध म्हणतात, आणि ज्या तिथीला ते वारलेले आहेत ते वर्ष ज्यावेळेस पुन्हा येतं त्या वर्षामध्ये त्याला सांवत्सरिक श्राद्ध म्हणतात. हे दोन श्राद्ध प्रत्येक मनुष्याने केले पाहिजे, म्हणजे पितृ हे तृप्त होतात आणि आपल्या परिवाराला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादानेच कल्याण होतं. तर ही आपली धारणा हिंदू धर्मामध्ये सांगितलेली आहे. तर या दोन श्राद्धामध्ये प्रत्येक मनुष्यावर हे तीन ऋण असल्यामुळे पितृ ऋण, देव ऋण आणि समाज ऋण. समाज ऋण म्हणजे आपण सामाजिक जी सेवा करतो समाजाची, ते समाज ऋण, त्याच्यातून आपण मग मुक्त होतो. हे तीन ऋण प्रत्येकाने केले पाहिजे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. हा झाला मुख्य आपल्या संस्कृतीमध्ये हिंदू धर्मामध्ये सांगितलेला मुख्य भाग. आणि जे हे करतात तर त्यांना त्याचा मानसिक समाधान मिळतं, शिवाय त्यांचा जो लाभ आहे आशीर्वादाने, पितृंच्या आशीर्वादाने त्यांचं सर्व उत्तम चालतं, असं सगळ्यांची धारणा आहे.